तेराशे तेराशे पन्नास, तेरा पंचावन्न, तेराशे साठ, तेराशे साठ, तेरा पासष्ट, तेरा सत्तर, तेरा पंच्याहत्तर, तेरा ऐंशी, तेरा पंच्याऐंशी, तेराशे नव्वद, तेराशे नव्वद, चौदाशे, चौदाशे, चौदाशे जिजाऊ.
तेरा पन्नास अठरा तर
पंचवीस, अकरा तीस, बाराशे, बाराशे पाच, बारा दहा, बारा पंधरा, बारा वीस, बारा पंचवीस, बारा तीस, बारा पस्तीस, बारा चाळीस, बाराशे पन्नास, बाराशे पन्नास मिलन.
एक कर बाराशे.
एगार पंधरा, एगार पंचवीस, एगार तीस, एगार पन्नास पंचावन्न, एगार साठ, एगार पासष्ट, एगार सत्तर, एगार पंच्याहत्तर, एगार ऐंशी पंच्याऐंशी, एगार नव्वद पंच्याण्णव, अकराशे, अकराशे पाच, अकरा दहा, अकरा दहा, अकरा पंधरा, अकरा वीस पंचवीस, अकरा तीस पस्तीस, अकरा चाळीस पंचेचाळीस, अकराशे पन्नास पंचावन्न, अकरा साठ, अकरा पासष्ट, अकराशे पासष्ट चिंतामणी.
चौदाशे साडे साडे बाराशे
बाराशे, बाराशे, बाराशे पाच, बारा पंचवीस, बारा तीस, बारा पस्तीस, बारा चाळीस, बाराशे पन्नास, बारा पंचावन्न, बारा साठ, बारा पासष्ट, बारा
बाराच्या कुठे देऊ? रेकॉर्डिंग होईल बरं.
सत्तर वय
सत्तर, बारा पंच्याहत्तर, बारा ऐंशी, बाराशे ऐंशी सर्वज्ञ. बाराशे पाच, बाराशे पन्नास, बारा पंचावन्न, तेराशे, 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 तेराशे पाऊस पन्नास पंचावन्न, अकरा साठ, अकरा पासष्ट, अकरा सत्तर, पंच्याहत्तर, अकराशे ऐंशी पंच्याऐंशी, अकराशे नव्वद, अकराशे नव्वद लकी.
एक कर तेराशे. बारा पंचवीस कर पाऊस.
बारा पंचवीस, बाराशे पन्नास, बारा पंचावन्न, बारा साठ, तेराशे, तेराशे पाच, तेराशे दहा, तेरा पंधरा, तेरा पंधरा, तेराशे पंधरा.
पंचावन्न पासष्ट
जय माता दी.
काय म्हणले?
एक हजार दहा सव्वाशे साडेदहाशे पावणे अकराशे पंच्याऐंशी
एक दहा पंधरा, एक पंचवीस तीस, एक पन्नास पंचावन्न, एक पंच्याहत्तर, एक ऐंशी, एक अकराशे, अकराशे पाच, अकरा दहा, अकरा पंचवीस, अकरा तीस, अकराशे तीस यवन.
सव्वा
एक हजार, एक पाच, एक दहा, एक पन्नास, एक पन्नास, एक पंचावन्न, एक साठ, एक पासष्ट, एक सत्तर, एक पंच्याहत्तर, एक ऐंशी पंच्याऐंशी, एक नव्वद, एक नव्वद पाऊस.
आज पंधरा
हे पंचवीस पस्तीस पन्नास
अकराशे, अकरा पंचवीस, अकरा तीस, अकरा पस्तीस चाळीस, अकराशे पन्नास पंचावन्न, अकराशे पासष्ट, अकरा सत्तर, अकरा पंच, अकरा ऐंशी, अकरा ऐंशी, अकराशे ऐंशी ओम साई.
साठ पासष्ट बरं दे भाऊ.
अकराशे पाच, अकरा दहा, अकरा वीस पंचवीस, अकरा तीस पस्तीस, अकरा चाळीस पंचेचाळीस, अकरा पन्नास, अकरा पन्नास, अकरा अकराशे पन्नास येवन. सहाशे, सातशे, आठशे, आठशे पंचवीस, आठशे पंचवीस, आठशे पन्नास, आठशे पन्नास, आठ पंचावन्न, नऊशे, नऊशे पाच, नऊशे दहा, नऊशे पंधरा, वीस, नऊ पंचवीस तीस, नऊ पन्नास, नऊ पंचावन्न, नऊ साठ पासष्ट, नऊ सत्तर, नऊ पंच्याहत्तर, नऊशे ऐंशी, एक हजार, एक एक पाच, एक दहा, एक पंधरा, वीस, एक वीस, एक पंचवीस, एक तीस पस्तीस, एक चाळीस, एक पन्नास, एक पन्नास, एक पन्नास.
पंच्याहत्तर पंच्याऐंशी एक हजार पाच पंधरा
हरिओम. एक हजार, एक पन्नास, एक पंचावन्न, एक पासष्ट, एक सत्तर, एक पंच्याहत्तर, एक ऐंशी, एक ऐंशी, एक एक ऐंशी.
नऊशे पन्नास एक हजार पन्नास साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर ऐंशी.
जय माता.
एक हजार, एक हजार, एक हजार पाच, एक हजार, एक हजार पन्नास, एक हजार पंच, अकराशे, अकराशे पाच, अकराशे पन्नास, पंचावन्न, अकरा पंच्याऐंशी, अकरा नव्वद, अकरा पंच्याण्णव, बाराशे, बाराशे पाच, बाराशे पाच सर्वज्ञ. आठशे पन्नास, नऊशे, नऊशे, नऊशे पंचवीस, नऊशे पन्नास, एक हजार, एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार पंधरा, वीस, एक हजार पंचवीस, तीस, एक हजार पस्तीस, चाळीस, एक हजार पन्नास, पंचावन्न, एक हजार साठ, पासष्ट, एक हजार सत्तर, पंच्याहत्तर, एक हजार ऐंशी, पंच्याऐंशी, एक हजार नव्वद, एक हजार नव्वद, एक हजार एक हजार नव्वद सर्वज्ञ. सहाशे, सातशे, सातशे, सातशे पाच, सातशे पाच, सातशे दहा, सातशे पंधरा, सातशे वीस, पंचवीस, सातशे तीस, सातशे पन्नास, सातशे पंचावन्न, आठशे, आठशे पाच, आठशे दहा, पंधरा, आठशे पन्नास, पंचावन्न, आठशे साठ, पासष्ट, नऊशे, नऊशे पाच, नऊशे पाच, दोन नऊशे दहा, नऊशे दहा, नऊशे पंधरा, नऊशे वीस, नऊशे पंचवीस, नऊशे पन्नास, नऊ पंचावन्न, नऊशे साठ, नऊशे पासष्ट, नऊ सत्तर, नऊ पंच्याहत्तर, नऊशे पंच्याहत्तर. जेव्हा सातशे दहा, पंधरा, सातशे वीस, पंचवीस, सातशे पाच, सातशे आठशे, आठशे पन्नास, आठशे पन्नास, आठशे पंचावन्न, नऊशे, नऊशे पंचवीस, एक हजार, एक हजार दहा, एक हजार पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार साठ, एक हजार साठ, पाऊस. आठशे पाच, आठशे दहा, पंधरा, वीस, पंचवीस, आठशे तीस, नऊशे, नऊशे पाच, नऊशे दहा, नऊ पंधरा, वीस, नऊशे पन्नास, नऊ एक हजार पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार साठ, एक हजार पासष्ट, एक हजार सत्तर, पंच्याहत्तर, एक हजार ऐंशी, पंच्याऐंशी, अकराशे, अकराशे पाच, अकरा दहा, अकरा पंधरा, अकरा वीस, पंचवीस, अकराशे पंचवीस पाऊस. पाचशे, पाचशे पाच, पाचशे पन्नास, पाचशे पंचावन्न, सहाशे पंचवीस, सहाशे तीस, सहा पस्तीस, सहा चाळीस, सहाशे पन्नास, सहाशे पंचावन्न, सातशे, सातशे पाच, सातशे दहा, सातशे पंचवीस, सातशे तीस, सातशे पन्नास, सातशे पंचावन्न, सातशे पंच्याहत्तर, सातशे ऐंशी, आठशे, आठशे, आठशे सर्वज्ञ. आठशे पासष्ट, सत्तर, नऊशे, नऊशे पाच, नऊशे दहा, नऊ पंधरा, एक हजार, एक हजार, एक हजार पाच, एक हजार दहा, एक हजार पंधरा, वीस, एक हजार पंचवीस, तीस, एक हजार पाचशे पन्नास, एक हजार पंचावन्न, एक हजार साठ, एक हजार पासष्ट, एक हजार बादवले, एक हजार सत्तर, एक हजार पंच्याहत्तर, एक हजार पंच्याहत्तर, एक हजार पंच्याहत्तर पाऊस. नऊशे पंचवीस, एक हजार, एक हजार पन्नास, अकराशे, अकराशे पाच, अकराशे पाच, तीन चार ठिकाणी, अकराशे पंधरा, अकराशे पंधरा, अकराशे पंधरा सर्वज्ञ.
एक हजार पन्नास, हा पंधरा कर.
पंचवीस, आठशे, आठशे पंचवीस, नऊशे, नऊशे पाच, नऊशे पन्नास, नऊशे पंचावन्न, नऊशे साठ, नऊशे पासष्ट, सत्तर, नऊशे पंच्याहत्तर, नऊशे पंच्याहत्तर, नऊशे पंच्याहत्तर लक्की.
सव्वा आठशे, नऊशे पाच,
चारशे दहा, चारशे पंधरा, चारशे, पाचशे, पाचशे पाच, सहाशे, सहाशे पाच, सहाशे पाच दोले, सहाशे दहा, सहाशे दहा, सहाशे पंधरा, सहाशे पंधरा, सहाशे पंधरा सर्वज्ञ.
एक एक हजार पन्नास पंचावन्न.
एक हजार पन्नास. पंच्याऐंशी.
एक हजार पंच्याऐंशी नव्वद.
पंच्याण्णव.
एक हजार पंच्याण्णव अकराशे अकराशे पाच अकराशे अकरा दहा अकराशे दहा जय माता दी. पंधरा एकशे वीस पंचवीस एकशे पन्नास पंचावन्न एकशे साठ एकशे पासष्ट एक सत्तर पंच्याहत्तर एकशे पंच्याहत्तर एकशे ऐंशी पंच्याऐंशी एकशे पंच्याऐंशी एकशे दोनशे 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 एम एच नऊशे पाच नऊशे दहा पंधरा वीस पंचवीस नऊशे पन्नास पंचावन्न नऊशे साठ एक हजार एक हजार एक हजार पाच दहा एक हजार पंधरा वीस पंचवीस एक हजार पन्नास पंचावन्न एक हजार साठ पासष्ट एक हजार सत्तर एक हजार पंच्याहत्तर एक हजार ऐंशी एक हजार पंच्याऐंशी एक हजार नव्वद एक हजार पंच्याण्णव अकराशे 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 एवन पंचावन्न अकरा साठ अकरा पासष्ट सत्तर अकरा पंच्याहत्तर अकराशे ऐंशी पंच्याऐंशी अकरा नव्वद अकराशे नव्वद ओम साई. नऊशे एक हजार पन्नास एक हजार पंचावन्न एक हजार साठ पासष्ट एक हजार सत्तर एक हजार पंच्याहत्तर एक हजार ऐंशी एक हजार पंच्याऐंशी एक हजार नव्वद एक हजार पंच्याण्णव एक हजार पंच्याण्णव अकराशे अकराशे पाच अकरा दहा अकराशे दहा पाऊस दहा पंधरा सहाशे सहाशे पाच सात किती?
एक हजार पन्नास. साठ कर. दोन दोन. आठशे. आठशे. आठशे.
आठशे आठशे पाच आठशे दहा पंधरा आठशे पन्नास पंचावन्न आठशे पंचावन्न आठशे साठ आठशे साठ आठशे पासष्ट आठशे सत्तर आठशे पंच्याहत्तर आठशे ऐंशी पंच्याऐंशी आठशे नव्वद पंच्याण्णव आठशे पंच्याण्णव नऊशे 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 लक्की पंचावन्न नऊशे पंचवीस नऊशे तीस नऊशे पंच्याहत्तर नऊशे ऐंशी एक अर्धा पंधरा एक हजार वीस पंचवीस एक हजार पन्नास पंचावन्न एक हजार साठ पासष्ट एक हजार सत्तर पंच्याहत्तर एक हजार पंच्याहत्तर एक हजार ऐंशी पंच्याऐंशी एक हजार नव्वद एक हजार नव्वद जय माता दी.
पाडा पाडा. मग दादा आणले त्यांनी पैसे. लय लांब लांब ते. तिथं आणखीन जरा दिसते मला. म्हणून नाही घेतलं.
एक हजार पस्तीस चाळीस एक हजार पन्नास एक हजार पंचावन्न एक हजार पंचावन्न एक हजार पंचावन्न सर्वज्ञ एक हजार पंधरा वीस एक हजार पंचवीस तीस एक हजार पस्तीस चाळीस एक हजार पन्नास पंचावन्न एक हजार साठ पासष्ट एक हजार सत्तर एक हजार पंच्याहत्तर एक हजार ऐंशी एक हजार ऐंशी सर्वज्ञ नऊशे नऊशे पाच दहा पंधरा वीस पंचवीस पंचवीस एक हजार एक हजार एक हजार एक हजार
अरे एक हजार पन्नास.
अकराशे. पण त्यांनी उलट पाणी लावलं बस त्याला.
पन्नास अकराशे अकराशे पाच अकरा दहा अकरा पंधरा अकरा वीस पंचवीस अकरा तीस अकरा तीस अकराशे पस्तीस अकराशे चाळीस पंचेचाळीस अकराशे पन्नास अकराशे पन्नास सर्वज्ञ पंचावन्न एक हजार पंच एक हजार पासष्ट एक हजार पंच्याहत्तर एक हजार ऐंशी एक हजार पंच्याऐंशी एक हजार नव्वद एक हजार नव्वद एक हजार नव्वद लक्की नऊशे दहा पंधरा नऊशे पन्नास नऊशे पंच्याहत्तर ऐंशी नऊशे पंच्याऐंशी नऊशे नव्वद नऊशे पंच्याण्णव एक हजार एक हजार पाच एक हजार दहा एक हजार दहा एक हजार दहा हरिओम.
त्याला उलट पाणी लावलं तर गाण्यानेच लावलं. पंचवीस. चांगले.